नवापूर नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांच्या प्रचाराला वेग. भरतभाऊ गावित यांच्या नेतृत्वात जयवंत जाधवांचा झंझावाती प्रचार. आगामी नवापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांच्या प्रचार मोहिमेला मोठा वेग आलाय. शहरातील विविध प्रभागांमध्ये जयवंत जाधव यांचा जनसंपर्क दौरा उत्साहात सुरू आहे. नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते भरतभाऊ गावित यांच्या नेतृत्वाखाली जयवंत जाधव यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. नवापूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार जयवंत जाधव यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. समोरील पक्षाचे उमेदवार जाहीर न केल्यानं जनमानसात जयवंत जाधव यांच्याच नावाची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने गुप्त प्रचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार जयवंत जाधव यांना सपोर्ट देत आहेत. अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांनी मतदारांना आपला विकासाचा संकल्प मांडत नवापूरच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कटिबद्ध असल्याचं मीडियाला सांगितलं. स्थानिक भागात विकासासाठी जयवंत जाधव हे घोषवाक्य गाजत असून वातावरण राष्ट्रवादी काँग्रेसच्या समर्थनार्थ रंगलंय. मतदारसंघात वाढत्या प्रचारामुळे नवापूर नगर परिषद निवडणुकीत जयवंत जाधव हे एक मजबूत दावेदार म्हणून उदयास येत असल्याचं चित्र सध्या दिसतंय. स्वर्गीय टॉप 10 खासदार माणिकराव दादा गावित, स्वर्गीय हेमाताई गावित यांचे आशीर्वाद नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांच्यावर असून भावी नगराध्यक्ष म्हणून पाहिलं जात आहे. नवापूर नगराध्यक्ष म्हणून सुसंस्कृत, सुशिक्षित, उच्च विद्याविभूषित, सुसंस्कारी, आज्ञाकारी, नम्र, विनयशील असा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते भरतभाऊ गावित यांनी नगराध्यक्षपदी दिल्यानं नवापूर शहरात चर्चेचा विषय झालाय. राष्ट्रवादी नवापूर नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी म्हणजे भाऊसाहेब भरतभाऊ गावित हेच प्रतिबिंब असल्याचं समजतंय. नवापूर शहरात नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार जाहीर होताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते अतिशय जोमानं, उत्साहानं कामाला लागले. निश्चितपणे नवापूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा मोठ्या दिमाखात फडकणार असल्याचं कार्यकर्ते व पदाधिकारी बोलतायत. खानदेशी राजा न्यूज नेटवर्क, संपादक कमलेश पाटील, नवापूर.